New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
महानगरपालिकेचे प्राथमिक शिक्षण विभागाकरिता विद्यार्थ्यांचे शालेय पोषण आहार संबंधी सेंट्रल किचन पद्धतीचा अवलंब करण्यात येऊ नये यासाठी AB Patil व काही महिला भगिनींनी उपोषण सुरू केलं आहे. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयास अनुसरून शासनाने पूर्वीच्या बचत गटांना कोणत्याही परिस्थितीत मुदतवाढ देऊ नये, पूर्णपणे नवीन निविदा मागून पुढील कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत. राज्यातील अन्य महानगरपालिकांनी याबाबतची निविदा प्रक्रिया आधीच सुरू केली आहे. त्यामुळे आंदोलकांनी कायदेशीर मार्गाचा अवलंब करावा असे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी पत्रकार बैठकीत सांगितलं. सहाय्यक कामगार आयुक्त इचलकरंजी यांनी दिनांक 23 रोजी या संदर्भात उभय पक्षांची बैठक आयोजित केली असता सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचा संदर्भ देऊन शासनाने दिलेल्या आदेशाप्रमाणे महानगरपालिकेमार्फत कार्यवाही सुरू असल्याने उपोषणाच्या मार्गाचा अवलंब न करता कायदा व सुव्यवस्था अबाधित राहील अशा मार्गाने कायदेशीर पद्धतीचा अवलंब करावा असे निर्देश दिले आहेत. सदर महिला बचत गटाच्या माध्यमातून त्यांनी उपजीविकेसाठी अन्य व्यवसाय करण्यासाठी मदत करावी याबाबतचे आदेश संबंधित विभागाचे उपायुक्त यांना त्याचवेळी समक्ष देण्यात आले आहेत. शिक्षण संचालक पुणे यांना पत्र देऊन कळवण्यात आले असून त्या पत्राची प्रत देखील शिष्टमंडळास देण्यात आलेली आहे. तसेच महिला बचत गटाची मागणी थेट शासनाने घेतलेल्या निर्णयाशी विसंगत असल्याने महानगरपालिका स्तरावर त्याबाबत कोणताही निर्णय घेतला जाऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे अशी माहिती आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी पत्रकार बैठकीत दिली.
शेअर मार्केटचा हर्षद मेहता होण्याचं सगळ्यांचं स्वप्न असतं, म्हणजे शेअर मार्केटमध्ये सक्सेसफुल होण्याचं. पण त्यासाठी योग्य मार्गदर्शन, स्किल्स आणि अचूक माहिती आपल्याला असायला हवी. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ट्रेडर्स गाईड अकॅडमी यांच्या माध्यमातून आपल्या इचलकरंजीत 1 सप्टेंबर रोजी डेक्कन रोडवर असणाऱ्या कॅप्सन हॉटेलमध्ये शेअर मार्केटचं सेमिनार होणार आहे. या सेमिनारमध्ये तुम्हाला basic candlestick, support and resistance, trendline and channel, important indicators and setting, risk money management, chart pattern असं अजून पण खूप काही शिकवलं जाणार आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे फक्त 10 ट्रेडमध्ये 5 लाखांचं प्रॉफिट कसं मिळवायचं हे शिकवणार आहेत. यासोबतच बँक निफ्टीमध्ये दररोज 100 पॉईंटचं प्रॉफिट कसं मिळवायचं आणि त्यासोबत इंट्राडे जॅकपॉट स्ट्रॅटेजीबद्दल माहिती सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहेत. या सेमिनारची फी फक्त 999 रुपये असून पूर्ण डे सेमिनार आहे, म्हणून तुमच्या ब्रेकफास्ट आणि लंचची सुविधा सेमिनारकडून तुमच्यासाठी केलेली आहे. एवढी चांगली संधी तुमच्यापर्यंत आली आहे, याचा फायदा तर नक्कीच करून घेतला पाहिजे. लिमिटेड सीट्स असल्यामुळे आत्ताच या नंबरला कॉल करून आपली सीट बुक करा. सेमिनारची तारीख 1 सप्टेंबर 2024, सकाळी 9:30 ते संध्याकाळी 6. ॲड्रेस असणार आहे हॉटेल कॅप्सन, इचलकरंजी. धन्यवाद.